कर्क राशि जुलै 2025 ते डिसेंबर 2025 पर्यंत या सहा महत्वाची भविष्यवाणी 101% खऱ्या ठरणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कर्क राशीचा अधिपती आहे चंद्र, मन, भावना, कुटुंब आणि अंतःकरणाशी संबंधित ग्रह. जुलै ते डिसेंबर 2025 या कालावधीत कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ एक मोठा भावनिक परिवर्तनाचा, आत्मिक जागृतीचा आणि जीवनातील उलथापालथीचा काळ असणार आहे. ग्रहयोग तुमच्यावर चाचपणीसारखा प्रभाव टाकत आहेत. काही गोष्टी पूर्णतः संपतील आणि काही अगदी नवीन पद्धतीने सुरू होतील. ही सहा भविष्यवाणी अक्षरशः 101% खरी ठरणार आहे आणि तुमच्या जीवनाचा केंद्रबिंदू बदलून टाकणार आहे. 1. कुटुंबात गूढ घटना, जुने राग बाहेर येणार. कालावधी जुलै ऑगस्ट 2025. ग्रहस्थिती राहू चौथ्या भावात, चंद्र आणि केतूच्या युतीचा प्रभाव. काय घडेल? घरामध्ये एक जुना वाद किंवा गुपित बाहेर पडेल. कदाचित वडिलांचा भूतकाळ, भावंडांमधील जुना गैरसमज किंवा एखाद्या महिलेशी संबंधित रहस्य. त्यामुळे घरात काही काळ तणाव राहील, पण हा क्षण उपचारात्मक ठरेल. भावनिक प्रतिक्रिया, मन अस्थिर, रडू येणं, गोंधळ, पण हे बाहेर आलं म्हणजेच नवशुद्धीकरण सुरू. उपाय, घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज सकाळी पाणी द्या. चंद्रग्रहणाच्या दिवशी 11 वेळा ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. कर्मसूत्र, जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा दुःख वाटतं, पण मगच घरात शांती नांदते. 2. नात्यात फसवणूक, पण स्वतःचा साचा आवाज मिळणार. कालावधी ऑगस्ट ते सप्टेंबर 2025. ग्रहस्थिती शुक्र व शनीचा द्वंद्व योग, चंद्र कमकुवत. काय घडेल? प्रेमसंबंधातील व्यक्ती किंवा जोडीदार तुमच्यावर खोटं बोलेल, लपवून ठेवलेली माहिती बाहेर येईल. परंतु यामुळे तुमचं स्वतःचं आत्मभान जागं होईल आणि तुम्ही कोणत्या गोष्टी चालणार नाहीत हे ठामपणे ठरवाल. भावनिक प्रतिक्रिया, फसवणुकीचा धक्का, स्वतःवर राग आणि नंतर आत्मनिर्भरतेची भावना. उपाय, सकाळी पांढऱ्या फुलांचा नैवेद्य देवीला अर्पण करा. एक दिवस मौन पाळा आणि फक्त लिहून स्वतःशी संवाद करा. कर्मसूत्र, कधी कधी नातं संपणं म्हणजे आयुष्य सुरू होण्याचा संकेत असतो. 3. धनप्राप्तीचा अद्भुत योग, पूर्वीचा खर्च भरून निघेल. कालावधी सप्टेंबर ऑक्टोबर 2025. ग्रहस्थिती गुरु लाभ भावात, बुधाच्या पूर्ण दृष्टीने. काय घडेल? कर्ज फेडला जाईल, थांबलेली बँक क्लेम किंवा जमीन व्यवहारातून पैसे मिळतील. काहींच्या बाबतीत पूर्वीचे कष्ट अचूक फळ देतील. भावनिक प्रतिक्रिया, धनामुळे आत्मविश्वासात वाढ, मनात स्थिरता आणि भविष्याविषयी उत्साह.
उपाय: लक्ष्मी पूजन करा. दर शुक्रवार देवी महालक्ष्मीचा साजशृंगार करा. 11% गरीब व्यक्तींना गव्हाचे पॅकेट वाटा. कर्मसूत्र: पैसा जिथं श्रद्धा आणि सेवा आहे तिथंच टिकतो. 4. एक स्वप्न, पूर्वजांचा संदेश मिळेल. कालावधी: ऑक्टोबर 2025. ग्रहस्थिती: केतू आठव्या भावात, चंद्र गूढ भावात. काय घडेल? तुम्हाला एक असं स्वप्न येईल ज्यात तुमचे पूर्वज, आजोबा, आजी किंवा इतर दिवंगत आत्मे काही सांगण्याचा प्रयत्न करतील. स्वप्नात आशीर्वाद किंवा इशारा मिळेल. भावनिक प्रतिक्रिया: थोडं विचित्र वाटेल, पण त्यानंतर मनाला खूप शांती वाटेल. उपाय: त्या दिवशी कोणत्याही वृद्ध व्यक्तीला पाय धुवून देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या. तुपाचा दिवा दिवंगत आत्म्यासाठी लावा. कर्मसूत्र: पूर्वजांचे आशीर्वाद हे अशा रूपात येतात जसे फुलांचा सुवास. दिसत नाही पण जाणवतो. 5. घरबांधणी, स्थावर मालमत्ता किंवा घर सोडण्याचा निर्णय. कालावधी: नोव्हेंबर 2025. ग्रहस्थिती: मंगळ आणि शनीचा विशेष योग, चौथ्या घरावर प्रभाव. काय घडेल? काही जण नवीन घर घेतील, काही जण घर सोडतील, काही जण पुन्हा मूळ घरी जातील. ही घटना घराच्या स्थैर्यासाठी आणि भविष्याच्या बांधणीसाठी अत्यंत निर्णायक ठरेल. भावनिक प्रतिक्रिया: गोंधळ, तणाव, पण नंतर नवे स्थैर्य. उपाय: घरात गंगेचं पाणी शिंपडा. घराच्या प्रवेशद्वारी सृष्टीचक्र, स्वस्तिक, ओम, फुलं काढा. कर्मसूत्र: घर तेव्हाच आपलं होतं जेव्हा तिथं विश्वास, प्रेम आणि संस्कार असतो. 6. तुमच्या आयुष्यातील एक गुप्तवरदान, आत्मशक्तीचा जागर. कालावधी: डिसेंबर 2025. ग्रहस्थिती: सूर्य व गुरुची उच्च युती, आत्मभावात शक्ती. काय घडेल? तुमच्या आत लपलेली एक शक्ती, लेखन, अध्यात्म, गायन, सेवा हिची ओळख होईल आणि त्याचा वापर करून तुम्ही जगासमोर काहीतरी मोठं साध्य कराल. भावनिक प्रतिक्रिया: धन्यता, आत्मविश्वास आणि जगण्याला अर्थ मिळाल्यासारखं वाटेल. उपाय: सकाळी सूर्यनमस्कार करून सूर्याला अर्घ्य द्या. दर रविवारी स्वयंपाक स्वतः करा आणि कुटुंबाला प्रेमाने खाऊ घाला. कर्मसूत्र: स्वतःला जेव्हा ओळखतो तेव्हाच आपण खरं जगायला सुरुवात करतो. शेवटचे शब्द: कर्क राशीसाठी 2025चा उत्तरार्ध म्हणजे जीवनाची खरी परीक्षा आणि आत्मजागृतीचा पर्व आहे. या सहा घटना तुम्हाला मोडतील, पण नव्याने घडवतील. जीवनातील अंधारात तुम्हीच तुमचा दिवा व्हाल. प्रत्येक भविष्यवाणीचं मर्म समजून घेतल्यास तुमचं आयुष्य एक वेगळी दिशा घेईल. तत्वज्ञान: मन अस्थिर असेल तरी मार्ग निश्चित आहे. अश्रू आले तरी त्यामागे आनंदाचे बीज असतं आणि संकट हेच आत्मशक्ती उलगडण्याचं साधन ठरतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.